दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते, तटे काय देव फळाना रोपे, तटे काय देव फळाना रोपे, तटे काय प्रभू उगले दाना, तटे काय प्रभू उगले दाना, तटलं बोयत कोणले आणा, तटलं बोयत कोणले आणा, तटलं बोयत आकाशले आणा, तटलं बोयत आकाशले आणा, आकाशना काका घोडावना, आकाशना काका घोडेवना, बाशिंग मोती जडेवना, बाशिंग मोती जडेवना, वाजा गय रतवना, वाजा गय रतवना.
गंगा जमुना
दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते, तटे काय सीताबाई खाते, तटे काय सीताबाई खाते, तटे काय प्रभू उगले दाना, तटे काय प्रभू उगले दाना, कोणले आणा, तटलं कोयत कोणले आणा, तटलं कोयत आकाशले आणा, तटलं कोयत आकाशले आणा,
तटलं कोयत आकाशना मामा घोडे उना,
आकाशना मामा घोडे उना, बाशिंग मोती जडे उना, बाशिंग मोती जडे उना, वाजा गय रतवना, वाजा गय रतवना.
तीन झाले.
बस, चार घे ना मग.
पाच घ्यावा लागेल.
हा, घे.
गंगा जमुना
दोन्ही खेते, गंगा जमुना दोन्ही खेते, तटे काय देव फळाना रोपे, तटे काय देव फळाना रोपे, तटे काय प्रभू उगले दाना, तटे काय प्रभू उगले दाना, तटलं कोयत कोणले आणा, तटलं कोयत कोणले आणा, तटलं कोयत आकाशे आणा, तटलं कोयत आकाशे आणा, आकाशना भाऊ घोडे उना, आकाशना भाऊ घोडे उना, बाशिंग मोती जडे उना, बाशिंग मोती जडे उना, वाजा गय रतवना, वाजा गय रतवना.
गंगा चार झाले ना.
मग पाच पाचवं कोण घेते?
भाऊ भाऊ
झालं ना, काका झाला, भाऊ झाला, सगळं झालं, चार झाले, बरं तीन नाही घ्यायचे. चला.
हे बघ, मी असं टाकते, तुम्ही असं करा, मग असं घ्या.
ओके.
हा, हे पहा, असं टाकते.
हे घे.
हा, घ्या. आता दोघं असं झालं सारखं.
नाव घ्या सगळ्यांनी.
सगळ्यांनी घ्यायचं.
इथून नावाला सुरुवात.
कुठं?
तिथं फोकस करायला मग.
लहानापासून का मोठ्यापासून? मोठ्या
मोठ्यापासून चालू करा. हा.
बरं, ठीक आहे. हा, घ्या.
चांदीचं निरंजन नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा वा, छान छान.
चला.
जुळलं, जुळलं. व्हिडिओमध्ये जुळलं.
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास.
थांबा थांबा, नका बसू, थांबा.
रुसलेला राधेला म्हणतो कृष्ण म्हणतो हास. निलेश रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
छान.
पायल, चल.
चांदीच्या वाटीत खडी साखरेची खाडी. योगेश मंत्रांचं नाव घेते हळदीच्या वेळी.
अरे जुळलं नाही पण.
वा छान.
रेकॉर्डिंग नाही झालं, रेकॉर्डिंग नाही झालं.
हळदीच्या.
आवाज आवाज थोडा मोठ्याने आला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाटी.
अरे लय जुना झाला. दुसरा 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 तो सरकारी आहे.
चांदीच्या वाटीत खडी साखरेची खडी, योगेश पंतांचं नाव घेते तुमच्या पुढे.
जुळलं जुळलं जुळवलं.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
परत एकदा घ्या बरं, ते मोबाईलचा आवाज मध्ये आला.
छान छान. नाही, बरोबर आहे, बरोबर.
गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणेशरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
चाफा बोले ना चाफा चाले ना, अनुराग रावांचं माझ्याशिवाय पान हले ना.
अगं बाई.
मला घेतलं ना.
घेतलं ना, घेतलं ना बाई, घेतलं ना. तू बघ ना युट्यूबला दिसन तुला.
घ्या पुढे आता, घ्या पुढे, घ्या पुढे दादा मंडळी.
तू पुढं होणार आहे बाबा तू मागे.
हे शूटिंग वाल्यांचं चालू आहे. लावली का अक्का हळद तू? लावली ना? छान झाला ना कार्यक्रम हळदीचा?
हा, जाऊ दे.
ही मावशी.
घ्या, घ्या मागे.
इथपर्यंतचा कार्यक्रम सगळा दिसत, पुढचं लग्न तुम्ही शूट करून आला.
वाकडे
बांधलं एकदाच नवरदेवाला बाशिंग. सिमरनला आजच हळद लागणार आहे का आकाश? हा म्हणतोय म्हणजे माहितीये. काय पाहिजे? ए म्हणू, इथं बघ, इथं काय पाहिजे तुला? हळद लावली का तू?
आता उद्या रील आहेच बघा, शेतातली रील, मिरच्या तोडताना रील, सगळं आम्ही बघ.
फोटोशूट चालू आहे मामांचा आणि आकाशचा. छान छान. बापलेकाचा हो.
त्याला पण टोपी देणार.
दोन स्टेप पुढे, दोन स्टेप पुढे, दोन स्टेप पुढे. घ्या पुढे, या पुढे.
कसं कसं
ओके? तिकडे पाहिजे, तिकडे.
कसं होतं? परत एकदा बघू, परत एकदा.
आणायची नाही हो, थाप द्यायची, थाप. घ्या.
झाला मोठा आकाश.
हात आहे ना, हात. आता पूर्ण खाली आला मग थाप द्या.
असं कमरेवर बसला पाहिजे.
Yes. Okay.
भाऊ यांचं फोटोशूट चालू आहे.
मग चहा पण नाही.
ही बहिणीची मुलगी त्याच्या, हे भावाची, हे भातचे आकाशचे, या ताईची पोरं.
ओके, चलो. बरोबर बसता का आकाश? गडबड. Okay, one two three start घ्या.
काय लागले त्याला आता कधी जात?
पाच मिनिटे.
मन मामू नको बनवू आता, मामी आल्यावर.
चलो.
ओके.
हे नवरदेवाचे चुलत भाऊ आणि वहिनी,
पप्पू पप्पू घ्या साईडला दादा.
हे काकी, नवरदेवाची काकी.
भाऊ घ्या फोटो. हा, या जवळ. रुमाल काढा कमरेचा.
जावा की काका, थोडा वेळ जावा जावा.